मेष राशीसाठी सुरू होणार गोल्डन टाइम, फक्त 7 दिवस बाकी. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या चॅनलवर Shree Swami Samarth. मित्रांनो, मेष राशीच्या लोकांसाठी येणारा काळ अत्यंत महत्त्वाचा आणि परिवर्तनशील आहे. या पुढील 7 दिवसात तुम्हाला तुमच्या आयुष्यात अनेक सकारात्मक बदल अनुभवायला मिळतील. या काळात तुमच्या कामात, नोकरीत किंवा व्यवसायात काही नवीन संधी येण्याची शक्यता आहे, जी तुमचं आयुष्य नक्कीच बदलून टाकतील. जर तुम्ही कोणत्या तरी मोठ्या प्रोजेक्ट्सवर काम करत असाल तर तो प्रोजेक्ट यशस्वी होण्याच्या मार्गावर असेल. तसेच काही जुनी अडचण किंवा अडथळा दूर होण्याची सुद्धा शक्यता आहे, ज्यामुळे तुम्हाला मानसिक शांतता आणि आत्मविश्वास वाढण्याचा अनुभव येईल. या 7 दिवसात आर्थिक बाबतीत सुधारणाचे संकेत स्पष्ट दिसून येतील. कुठून तरी अडकलेला पैसा तुम्हाला परत मिळू शकतो किंवा काही अपेक्षित गुंतवणुकीतून चांगला फायदा नक्कीच तुम्हाला होणार आहे. मात्र या काळात कुठलेही मोठे आर्थिक निर्णय घेण्यापूर्वी काळजीपूर्वक विचार करणं आवश्यक आहे. अचानक येणाऱ्या पैशाने आपण स्वतःला अधिक स्थिर आणि सक्षम बनवू शकता. घरातील काही खर्च वाढू शकतात, पण एकूणच आर्थिक परिस्थिती तुमच्या नियंत्रणात राहील. तुमच्या वैयक्तिक जीवनात देखील या काळात सुधारणा दिसून येतील. काही मेष राशीच्या लोकांना विवाहाची संधी प्राप्त होऊ शकते किंवा त्यांच्या सध्याच्या नात्यामध्ये प्रेम आणि समजूतदारपणा वाढेल. जोडीदाराशी काही गुपित प्रश्न सोडवण्याची संधी तुम्हाला मिळेल, ज्यामुळे तुमचे संबंध अधिक मजबूत होतील. घरातील वातावरण सुखद आणि समंजस्य राहील. काही लोकांना मुलांच्या शिक्षण किंवा आरोग्याबाबत काळजी वाटू शकते, पण काळजी घेऊन योग्य तो उपाय केल्यास सर्व काही सुरळीत राहील. आरोग्याच्या बाबतीत पुढील 7 दिवसात तुम्हाला काही प्रमाणात थकवा किंवा तणाव जाणवू शकतो, म्हणून जास्त ताण देणाऱ्या गोष्टींपासून दूर राहा. वेळ मिळाल्यास योग, ध्यान किंवा शारीरिक व्यायाम करा, ज्यामुळे मानसिक आणि शारीरिक ताण कमी होईल. ज्या लोकांना पूर्वीपासून काही आजार आहेत त्यांना या काळात विशेष खबरदारी घ्यावी लागेल. सामाजिक आणि व्यावसायिक जीवनातही सातत्याने प्रगती होण्याची शक्यता आहे. जुनी मैत्री किंवा व्यावसायिक संबंध नव्याने रुजू शकतात, ज्यामुळे नवीन संधी आणि संयोग तुम्हाला मिळेल. एखाद्या महत्त्वाच्या व्यक्तीशी संपर्क साधण्याची किंवा काही महत्त्वाचे निर्णय घेण्याची वेळ आली आहे, पण या काळात काही गोष्टींची काळजी घ्या. तुम्ही जे निर्णय घेता ते काळजीपूर्वक आणि विचारपूर्वक घ्यावेत. राग, आवेश किंवा अतिउत्साहामुळे चूक होण्याची शक्यता आहे, त्यामुळे स्वतःवर नियंत्रण ठेवा आणि संयमाने वागा. प्रत्येक गोष्ट सकारात्मक दृष्टिकोनातून पाहण्याचा प्रयत्न करा, कारण तुमचं मनोबल आणि सकारात्मकता हेच तुमचं यश सुनिश्चित करतील. संपूर्णतः मेष राशीच्या लोकांसाठी पुढील 7 दिवस हे नवीन संधी, सुधारणा आणि विकासाचे आहेत.
योग्य तयारी, संयम आणि ध्येयाच्या दिशेने पुढे जाताना तुम्हाला नक्कीच चांगला परिणाम मिळेल. या काळात तुम्ही ज्या कोणत्याही क्षेत्रात मेहनत घालाल किंवा कराल त्याचे फळ मिळण्याची शक्यता प्रबल आहे. हे 7 दिवस तुमच्या आयुष्यातील एक नवा अध्याय सुरू करतील. या काळात पूर्ण फायदा घ्या आणि तुमच्या स्वप्नांना प्रत्यक्षात बदलण्यासाठी प्रयत्न करा. तुम्ही जर या संधीला पूर्ण मनाने स्वीकारले तर नक्कीच तुमचं भविष्य उज्ज्वल आणि यशस्वी होणारच आहे. तुम्हाला हे राशी भविष्य आवडले असेल तर कमेंट्समध्ये Shree Swami Samarth लिहायला अजिबात विसरू नका, कारण त्यांच्याच आशीर्वाद खूप महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.